नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. अगदी अटीतटीच्या लढाईमध्ये bajrang sonwane यांचा केवळ 6,000च्या मतांच्या फरकाने विजय झाला. मात्र त्यांचा विजय झाल्यानंतर एक वादग्रस्त व्हिडिओ त्यांच्या संदर्भात जोरदार व्हायरल होतो आहे. न्यूज 18 लोकमत या वृत्तवाहिनीला मुलाखत देत असताना bajrang sonwane यांनी एक वेगळाच दावा केला आहे. त्यामुळे आता मराठा समाज बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्याबद्दल रोष पाहायला मिळतो आहे. नेमकं bajrang sonwane यांनी ते काय वक्तव्य केलं आहे ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बीडमधली निवडणूक ही प्रामुख्याने मराठा विरुद्ध ओबीसी अशी झाली. त्यात मराठा विरुद्ध वंजारी ही प्रामुख्याने या ठिकाणी लढत पाहायला मिळाली. कोणालाही माहिती आहे की bajrang sonwane यांना केवळ मराठा, मुस्लिम आणि दलित आणि काही प्रमाणात मायक्रो ओबीसी यांचं मतदान त्यांना मिळालं.
सामाजिक समीकरण जर बघितलं तर मुस्लिम समाजानं सुद्धा मला एवढी टोकाची मदत केली की खूप खूप डोक्यावर घेतलं. मराठा समाजाने मला किंबहुना कुठं सोडलं, पण मुस्लिम समाजाने मला कुठेही सोडलेलं नाहीये. मुस्लिम समाज हा माझ्या बरोबर दैवतासारखा राहिलेला आहे.
काय बात अजमेर जाना है.
अरे बिल्कुल जाना है, बोला ना मैं, सबको लेकर ट्रेन पर के जाएंगे.
हाँ,
पंकजा मुंडे यांना प्रामुख्याने ओबीसी समाज आणि काही प्रमाणात SC ST समाजाकडून त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान झालं, हे देखील कोणीही मान्य करेल. मात्र bajrang sonwane यांनी ते वक्तव्य करत असताना मराठा समाजाने मला कुठेतरी सोडलं, पण मुस्लिम समाजाने मला 100% पाठिंबा दिला असं वक्तव्य केलं आहे. कदाचित त्यांचं ते वक्तव्य काही मराठा नेत्यांबद्दल असेल, कारण
जाऊन घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे.
आमच्या बीडच्या पंकजा ताईंनी सांगितलं, मला दिल्लीला जायचं कारण संविधान बदलायचं.
की पंकजा मुंडे यांच्या व्यासपीठावर तब्बल 15 ते 20 आजी माजी आमदार व अनेक नगरसेवक तुम्हाला पाहायला मिळाले. त्यामुळे bajrang sonwane यांनी हे वक्तव्य त्या अनुषंगाने केलं असावं असं देखील बोललं जात आहे.
त्या खासदार महोदयांना मी सांगितलं की खासदार महोदया, तुम्ही आणखी आमच्या समाजाच्या कुठल्या घटकावर बोललात का संसदेमध्ये? या मुस्लिम समाजाचं आरक्षण होतं त्याच्याविषयी, दलित समाजाचा विषय प्रश्न खूप मोठे होते त्याच्याविषयी, मातंग समाजाचे विषय होते त्यासाठी, ओबीसीचे एवढे आरक्षण झाले, चळवळी झाल्या त्याच्यासाठी, आणि महाराष्ट्रात आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांना जी चळवळ उभी केली.
याचसोबत परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी देखील अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. त्याच वक्तव्यावरती फडणवीसांनी देखील त्यांच्यावरती टीका केली आहे.
कारण खासदार बंडू जाधव म्हणाले की मला मराठा समाज, दलित समाजापेक्षा देखील मी निवडून आलो तो मुस्लिम समाजामुळे निवडून आलो.
मात्र मराठा समाजाकडून त्यांच्यावर टीका केली जात आहे. निवडून येण्यास 2 दिवसही झाले नाहीत तर तुम्ही समाजाला आजच विसरले तर पुढील काळात तुम्ही समाजाचे प्रश्न लोकसभेत मांडणार की नाही याबाबत आम्हाला संभ्रम आहे. मात्र bajrang sonwane यावरती काय स्पष्टीकरण देतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला bajrang sonwane यांच्या वक्तव्यावरती काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनपूर्वक धन्यवाद.